म्हणजे दादा खूप खरं बोलणारे नेते आहेत, शब्दाचे पक्के आहेत असं आपण म्हणतो. मग त्यांनी छातीवर हात ठेवून सांगावं की समजा जर मी इतरांप्रमाणे बेडूक उडी मारली असती तरी त्यांची हीच सगळी विधानं असती का? आज ते जे काही बोलले, जर मी त्यांच्यासोबत ही भूमिका राहण्याची भूमिका घेतली असती तर त्यांची हीच विधानं असती का हो? माणूस आहे तिथेच आहे, फक्त त्याने तुमच्या सोयीची भूमिका घेतली नाही म्हणून जर टीका होत असेल. माझ्यासारख्या कुठली राजकीय पार्श्वभूमी नसलेला म्हणजे आम्ही फार सॉफ्ट टार्गेट असतो. म्हणजे आम्ही शेतकऱ्याची पोरं असतो, आम्ही आम्हाला कुठली आमचा काका राजकारणात नसतो, आम्हाला कोणी सोन्याचा चमचा देऊन राजकारणात आणलेलं नसतं. अनेक दिवस अशी चर्चा सुरू होती आणि आज खरं तर या संदर्भामध्ये मंचरमध्ये एक सभा झाली आणि खरं तर आजच्या सभेचं मला खरोखर नवल वाटलं की दोन हजार एकोणीसमध्ये बराक ओबामांनी विरोधात लढून दाखवावं किंवा संसदेच्या प्रांगणात उभं राहून अजितदादांना ज्यांनी आव्हान दिलं होतं त्यांचाच दादांच्याच उपस्थितीत प्रवेश व्हावा आणि तोही मंगल कार्यालयात एक छोटेखानी सभा घेऊन व्हावा, यामध्ये मला खरोखर आश्चर्य वाटलं थोडंसं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आजच्या सभेमध्ये अनेकांनी अनेक वेगवेगळी विधानं केली, पण मला असं वाटतं की माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासारख्या मोठ्या नेत्याला, ज्यांचं पुणे जिल्ह्यावर एवढं वर्चस्व राहिलेलं आहे, माझ्यासारख्या कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या एका सर्वसामान्य मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंबातल्या मुलाच्या समोर उमेदवार देताना इतक्या महिन्यांच्या प्रतीक्षेनंतरही उमेदवार आयात करावा लागतोय, इथं मला वाटतं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराचा हा खरोखर विजय. आणि गेल्या दोन तीन महिन्यामध्ये जर आपण बघितलं तर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे अनेकदा शिरूर लोकसभा मतदारसंघात आले, त्यातही माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे अनेकदा उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये आलेत आणि आजही माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जी काही स्तुतीसुमनं देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्यावर उधळली, ही उधळत असताना माझ्या उत्तर पुणे जिल्ह्यातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या जखमांवर मीठ चोळण्याचं काम हे अजितदादांनी केलं आहे. कारण मेट्रो असेल, हे एवढे मोठमोठे प्रोजेक्ट्स असताना आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याची कांदा निर्यात बंदी उठवण्यासाठी नेमके महाराष्ट्र सरकारने काय प्र प्रयत्न केले? ही कांदा निर्यात बंदी लादून मोदी सरकारनं जे कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवण्याचं पाप केलं आहे याविषयी अवाक्षरही काढलं गेलं नाही. इतकंच नाही तर बिबट्याच्या हल्ल्यामध्ये गेल्या वर्षभरात आठ जण मृत्युमुखी पडलेत. असं असताना आम्हाला दिवसा थ्री फेज लाईट ही चोवीस तास आणि दिवसा महत्त्वाचं म्हणजे थ्री फेज लाईटचा पुरवठा व्हावा याविषयी माननीय उपमुख्यमंत्री चकार शब्द काढत नाहीत. आणि आमचा संपूर्ण उत्तर पुणे जिल्हा हा बिबट्यांच्या दहशतीत खाली वावरत असताना आम्हाला रिंग रोड, मेट्रो अशी जी वेगळी स्वप्न दाखवण्याचं जे एक काम होतं, मला वाटतं हे आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या, सर्वसामान्य जनतेच्या जखमांवर मीठ चोळण्याचं पाप आहे. आणि आज खरंच मला आश्चर्य वाटलं, कारण दादांसारख्या जवळपास तीस पस्तीस वर्ष राजकारणात, समाजकारणात असणाऱ्या नेतृत्वाला माननीय पंतप्रधानांची या पद्धतीनं महती गावी लागावी आणि हा साक्षात्कार होण्यासाठी समाजकारणातली जवळपास चौतीस वर्ष जावीत आणि सत्तावीस जूनला भोपाळमधल्या माननीय पंतप्रधानांच्या भाषणानंतर ही उपरती झाली आणि सत्तावीस जूनच्या आधीचा संपूर्ण त्यांचा स्टँड, पब्लिक डोमेनमध्ये असणारी त्यांची सगळी भाषणं आणि आजचं त्यांचं भाषणं आणि त्यांची सगळी विधानं पाहिली तर खरोखर हे आश्चर्य आहे की मग आता हायवेवरच्या युटर्नच्या सिम्बलवरचं सिम्बल बदलून या पद्धतीची भूमिका घेणाऱ्यांचा फोटो लावावा का, हा प्रश्न सगळ्यांच्या मनात पडतो.
अ, अजित पवार आज असं म्हणाले की अ, ज्या पद्धतीनं आढळरावांवरती टीका होते की आढळरावांनी बेडूक उडी मारली, अजित पवार म्हणतात की अमोल कोल्हेंनी खरी बेडूक उडी मारलेली आहे. आधी ते शिवसेनेत होते, नंतर आमच्याकडे आले आणि मीच त्यांना उमेदवारी दिली. आता जर त्यांना बेडूक उडी मारायची असेल, आढळरावांची घरवापसी झालेली आहे, अमोल कोल्हेंना घरवापसी करायचं असेल तर मनसे किंवा शिवसेनेत जावं लागेल.
मला असं वाटतं की दोन हजार एकोणीसमध्ये मला जी उमेदवारी दिली ती आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी दिली. दोन हजार चौदा ते सतरा मी शिवसेनेमध्ये सक्रिय होतो. दोन हजार सतरा नंतर छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा एकशे सत्तावन्न देशांमध्ये पोहोचावा यासाठी मी संपूर्ण, आपण सगळेजण याचे साक्षीदार आहात की त्यानंतर मी राजकीय व्यासपीठावरून पूर्णपणे अलिप्त होतो आणि त्यानंतर आदरणीय पवार साहेबांनी मला ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उमेदवारी दिली. ज्यांनी मला उमेदवारी दिली त्यांच्याचबरोबर मी संघर्षाच्या काळात उभा आहे. ज्यांनी मला ही संधी दिली, माझ्यासारख्या शेतकऱ्याच्या पोराला संसदेत पाठवलं, त्या आदरणीय पवार साहेबांबरोबर मी ठामपणे उभा आहे. मला वाटतं याला निष्ठा असं म्हणतात आणि या निष्ठेला महाराष्ट्राच्या मातीमध्ये, महाराष्ट्राच्या माणसांच्या मनामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे.
दादा असंही म्हणाले की तुमच्या निवडणुकीचा खर्च त्यांनी काढला की तीन मतदारसंघाचा खर्च मी केलाय आणि तीनचा वळसे पाटलांनी केलाय, अशी त्यांनी पुस्ती दिलेली आहे त्यांच्या.
मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी स्थापन केला त्या पक्षाचा उमेदवार होतो आणि नेता म्हणून जर हे कर्तव्य केलं असेल तर मला असं वाटतं त्यामध्ये काही वावगं नाही आहे. त्यामध्ये काय वावगं असावं की जेव्हा दोन दोन हजार एकोणीसला मी उमेदवार होतो आणि त्यावेळी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या त्यांनी स्थापन केलेल्या पक्षाचा उमेदवार होतो, ते त्या पक्षाचे त्यावेळी नेते होते. मी अजूनही त्याच ठिकाणी आहे. भूमिका कोणी बदलली आपण बघा.
अजितदादांचा व्यक्तिशः तुमच्यावर इतका राग काय नेमका?
मला वाटतं ते जास्त प्रेम आहे आणि कदाचित म्हणजे दादा खूप खरं बोलणारे नेते आहेत, शब्दाचे पक्के आहेत असं आपण म्हणतो. मग त्यांनी छातीवर हात ठेवून सांगावं की समजा जर मी इतरांप्रमाणे बेडूक उडी मारली असती तरी त्यांची हीच सगळी विधानं असती का? आज ते जे काही बोलले, जर मी त्यांच्यासोबत ही भूमिका राहण्याची भूमिका घेतली असती तर त्यांची हीच विधानं असती का हो? मग माणूस चुकला नाहीये, माणूस आहे तिथेच आहे, फक्त त्याने तुमच्या सोयीची भूमिका घेतली नाही म्हणून जर टीका होत असेल. माझ्यासारख्या कुठली राजकीय पार्श्वभूमी नसलेला म्हणजे आम्ही फार सॉफ्ट टार्गेट असतो. म्हणजे आम्ही शेतकऱ्याची पोरं असतो, आम्ही आम्हाला कुठली आमचा काका राजकारणात नसतो, आम्हाला कोणी सोन्याचा चमचा देऊन राजकारणात आणलेलं नसतं. मी जे काही केलंय, मी अभिनय करतो म्हणून मला सांगितलं जातं, मी स्वकर्तृत्वावर करतो ना. म्हणजे माझा काका कोणीतरी फार मोठा अभिनेता आहे म्हणून मला बोटाला धरून आणलं आणि मला अभिनेता केलं असं नाही घडलं. मी स्वतःच्या कष्टाने केलं. मी एम बी बी एस केलं, माझा काका कोणीतरी डॉक्टर होता म्हणून मला एम बी बी एसची सीट मिळाली नाही दिली कोणी. मी स्वतःच्या कष्टाने डॉक्टर झालो. आणि या सगळ्या एज्युकेशनल क्वालिफिकेशन नंतर जेव्हा तुम्ही खूप सहज सॉफ्ट टार्गेट करू शकता, म्हणजे माझा आज मी विधान ऐकलं राजकारणाचा पिंड नाही म्हणजे काय हो? माझं करप्शनमध्ये नाव आलं नाही म्हणजे माझा राजकारणाचा पिंड नाही का? आमच्यासारख्या सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातल्या पोरांनी ज्यांचा काका राजकारणात नसेल त्यांनी स्वप्नच बघायची नाहीत का हो? त्यांनी समाजकारणात यायचं नाही का? त्यांनी राजकारणात यायचं नाही का? मग तुम्ही शिक्का मारणारे तुम्ही कोण की आमचा राजकारणाचा पिंड आहे किंवा नाही? हा साधा सरळ सवाल सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातल्या प्रत्येकाच्या मनात येणं स्वाभाविक आहे ना. आज संसदेमध्ये उभं राहून ज्या मतदारसंघानं माझ्यावर विश्वास ठेवला त्या मतदारसंघाचे प्रश्न पोटतिडकीने मांडताना आपण सगळे जण मला गेली पाच वर्ष पाहतात. म्हणजे पहिल्याच टर्ममध्ये दादांनी आज अनेक सेलिब्रिटीजची नावं घेतली, त्यांनी एक उदाहरण असंही दाखवावं सेलिब्रिटीजचं की त्या सेलिब्रिटीला संसदरत्न पुरस्कार त्याच्या पार्लमेंटरी परफॉर्मन्समुळे मिळाला. जर मला तीन वेळा संसदरत्न पुरस्कार मिळाला, यामध्ये आमच्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे यांचं मार्गदर्शन प्रचंड मोलाचं आहे, पण एक सेलिब्रिटी म्हणून जेव्हा तुम्ही हिणवता तर तुम्ही या वस्तुस्थितीचा इन्कार कसा करता की मग यावेळी महाराष्ट्र भूषण पुरस्कार देताना तुम्ही अशोक सराफांसारख्या अभिनेत्यांना दिला, मग उद्या अशोक सराफांनी तुमच्या विरोधात भूमिका घेतली तर तुम्ही तेच म्हणणार का की सेलिब्रिटी होता म्हणून? सो मला असं वाटतं की या पद्धतीनं सॉफ्ट टार्गेट करण्यापेक्षा वस्तुस्थिती काय आहे, पार्लमेंटरी परफॉर्मन्स काय आहे आणि सातत्यानं हे विषय मांडत असताना आपल्या मतदारसंघाचे प्रश्न असतील, आपल्या भागाचे प्रश्न असतील, हे संसदेत मांडणं हे फार गरजेचं आहे.
आढळराव पाटलांना त्यांनी एक सल्ला दिलाय की तुमचा जो उमेदवार आहे म्हणजे तुम्ही डायलॉगबाजी करण्यामध्ये वस्ताद आहेत, त्यामुळे तुम्हाला आता फार जोमाने कामाला लागायचं असं ते सांगतात. एक काळी तुमची स्तुती करत होते तुमच्या भाषणाच्या संदर्भात.
मी तेच म्हणतोय, माझी भूमिका नाही बदलली हो. मग या भाषणांची जी स्तुती होत होती ती आज टीका का होते? म्हणजे जिथं फुलं होती तिथं आता काटे का पेरले जात आहेत?
खासदार साहेब, अभिनयाबद्दल तुम्ही बोलला तर अजितदादा असे म्हणाले की शिवाजी महाराजांची भूमिका तुम्ही केलेली
हा, म्हणजे आज एक
संभाजी छत्रपती
सांगता, पण
मंचावरून तुम्ही जोरदार महाराजांची भूमिका केली ना, तुम्ही
संभाजी महाराजांची भूमिका तुम्ही वठवली आहे.
पण नथुराम
जोरदार प्रचार करता, तुम्ही नथुराम गोडसेंची भूमिका केली, त्याच्याबाबत का नाही सांगत ते सांगा बरं.
ते पटतंय का तुम्हाला? ते पटतंय का तुम्हाला?
ते जर काँग्रेसनी पाहिलं तर काँग्रेसचे लोक तुम्हाला मतदानही करणार नाहीत.
काँग्रेस काँग्रेसचे कार्यकर्ते तुमचा प्रचार करतील का मग बघू.
हे विधान अजितदादा महायुतीच्या स्टेजवरून करणार का? जे आज दादांनी विधान केलं हे विधान दादा महायुतीच्या स्टेजवरून करणार का? माननीय पंतप्रधान आणि माननीय गृहमंत्री यांच्या उपस्थितीत दादांनी ठामपणे शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा जो उद्धार केला, जो उच्चार केला, ते करत असताना जी माझ्यावर टीका केली ही माननीय पंतप्रधान आणि माननीय गृहमंत्र्यांच्या उपस्थितीत करावी, मग ती भूमिका मांडा.
दादाने चालेल.
हे बघा, एखादं जर विधान केलं गेलं तर ते सोयीने केलं जाऊ नये. बरं, या संदर्भात शिळ्याकडीला ऊत आणण्याचा प्रकार आहे. दोन हजार सोळामध्ये मी जो सिनेमा केला होता, जेव्हा मला स्वप्नातही पडलं माहीत नव्हतं मी काय म्हणजे उद्या समाजकारणात येणार आहे, राजकारणात येणार आहे, माहीत नव्हतं ना. मग दोन हजार सोळा साली जेव्हा ती भूमिका केली तेव्हा माझी काय नक्की परिस्थिती होती ही ज्यांना ठाऊक नाही त्यांनी याविषयी भाष्य करणं उचित नाही. आणि जर आपण विचारधारा आणि तत्व याच्यावर भाष्य करत असू, जर ते म्हणत असतील की काँग्रेस त्यांचा प्रचार करणार नाही, तर या विधानावर त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या स्टेजवरून हेच विधान करावं.
सर, आज नथुरामच्या बद्दल तुमची काय भूमिका आहे? तुम्हाला भूमिका केल्याचा पश्चाताप होतोय का?
हे बघा, या संदर्भामध्ये सगळं करून झालेलं आहे. या संदर्भामध्ये माझी भूमिका मी स्पष्ट करून झालेली आहे. आणि त्यानंतर या संदर्भातलं ज्याला आपण मी आळंदीला जाऊन या संदर्भातलं जे ज्याला आपण प्रायश्चित्त म्हणतो ते सुद्धा केलेलं आहे. त्यामुळे शिळ्याकडेला ऊत आणण्यापेक्षा मला असं वाटतं ही भूमिका केली किंवा नाही केली याच्यावर तुम्ही खासदार ठरवणार आहात का? गेल्या पाच वर्षामध्ये तब्बल साडे एकोणीस हजार कोटी रुपयांचे प्रकल्प हे शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये येत आहेत, याकडे आपण जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. आज मला असं वाटतं की दादांनी खाजगीतल्या काही गोष्टींचा उल्लेख केला, मग खाजगीतल्या आपण सगळ्याच गोष्टी बोलूयात का? येणाऱ्या टप्प्यामध्ये या सगळ्या गोष्टी बोलल्या जातीलच, परंतु दादांनी मग खाजगीमध्ये जेव्हा त्यांनी विधानसभेच्या सभागृहात छत्रपती संभाजी महाराज स्वराज्य रक्षक होते असं म्हटले आणि त्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या प्रतिमांना जोडे मारण्याचं आंदोलन केलं होतं, तेव्हा दादांनी फोन करून खाजगीत मला काय सांगितलं होतं हेही आपण दादांना विचारा. आणि त्यानंतर बाकी आत्ता त्यांच्या खांद्याला खांदा लावून जे पुढे पुढे आहेत हे सगळे कुठल्या बिळात लपून बसले होते? आणि त्यावेळी छत्रपती संभाजी महाराजांविषयीची जी निरक्षीर विवेकबुद्धीची भूमिका आहे हे करणारा व्हिडिओ माझा अजूनही पब्लिक डोमेनमध्ये आहे ना.
मग आपण हेही खाजगीतलं बोलू. मग शिवस्वराज्य यात्रेच्या वेळी खाजगीत कोण कोण काय काय बोललं होतं हेही आपण सगळं पब्लिकली बोलू. आणि जर अशीच गोष्ट होती तर मला असं वाटतं की कसं होतं की एखादा विचार तुम्ही मनात सांगितला तर जे सातत्यानं एक गोष्ट समोर आणली जाते, मला असं वाटतं त्याचे पुरावे देऊन त्यांनी सांगावं. जर असं असेल तर मी पार्लमेंटमध्ये अनुपस्थित पाहिजे, बरोबर? जर माझा राजकारणाचा पिंड नाही आणि मी असं म्हणतो की नाही मला हे नाही करायचं, तर मी पार्लमेंटमध्ये अनुपस्थित पाहिजे. मी लोकांचे प्रश्न मांडणं सोडलेलं असलं पाहिजे. हे झालंय का कधी पाच वर्षात? तुम्ही बघितलंय का कधी? मी सातत्याने लोकांचे प्रश्न मांडतो, मी सातत्यानं लोकांसाठी हे करतोय. मग खाजगीत तर दादांनी मला हेही सांगितलं होतं, तू खाली जास्त फिरलास तर आमदार डिस्टर्ब होतात, मग आमदार माझ्याकडे वेगळ्या तक्रारी करतात, त्यापेक्षा माझं सगळं ऐकणाऱ्यातले आहेत, मग मी त्यांना त्यावेळी सांगेन तू पार्लमेंटवर लक्ष दे, तू पार्लमेंटमधल्या कामावर प्रॉपरली लक्ष दे. आज माझा पार्लमेंटरी परफॉर्मन्स बघा, अटेंडन्स बघा, तीन वेळा पहिल्याच टर्ममध्ये तीन तीन वेळा संसदरत्न हा जो पुरस्कार मिळाला आहे, या संदर्भात तुम्ही रेकॉर्ड काढून बघा किती खासदारांना पहिल्याच टर्ममध्ये तीन वेळा संसदरत्न पुरस्कार मिळाला. मला असं वाटतं या सगळे ही सगळी आकडेवारी जास्त बोलकी आहे.
आढळराव
अ, या
आढळराव पाटील म्हणले,
पाटील म्हणतात की हे संसद रत्न बी फसवेगिरी आहे.
म्हणजे
हा,
मला बी संसद रत्न बी फसवेगिरी आहे.
खासदार साहेब,
आढळराव पाटील
मलाही दोन वेळा भेट.
आढळराव पाटील म्हणले मला देखील खाजगी कंपनी हा पुरस्कार देत असते असं ते म्हणले.
असं म्हणतात, मला देखील दोनदा मिळालेलं आहे. हे चेन्नईत बसून वाटले जातात. हा, खाजगी कंपनी.
मला असं वाटतं
श्रीरंग
आणि श्रीरंग बारणेंना
की
बारणेंना आठ वेळा हा
श्रीरंग
तर आठ वेळा मिळालंय.
पुरस्कार मिळाला.
बारणेंनाही मिळाला आहे पुरस्कार.
पंधरा वर्षांनंतर मला वाटतं की या संदर्भातलं थोडंसं गांभीर्य जर असतं तर पंधरा वर्षांच्या कारकिर्दीमध्ये हे किमान समजून घेतलं असतं की संसदरत्न पुरस्कार हा जो सुरू झाला याची संकल्पना Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam यांची आहे. इतकंच नाही तर संसदीय कार्यमंत्री जे असतात, संसदीय कामकाज मंत्री जे भारत सरकारचे असतात, ते या निवड समितीचे अध्यक्ष असतात. आणि जर माननीय आढळरावांना असं वाटत असेल तर यावेळी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे यांना सुद्धा संसदरत्न पुरस्कार मिळाला आहे, त्याविषयी त्यांचं तेच म्हणणं आहे का? म्हणजे आपला तो बाब आणि दुसऱ्याचं ते कार्ट नसतं. बरं, हे कसं असतं, हे जर असं असेल, असं त्यांना वाटत असेल तर मला वाटतं की त्यांनी संसद टी व्हीचे सगळे ऑन रेकॉर्ड आहेत या गोष्टी, पी आर एसच्या डेटावर आहे, मी किती प्रश्न विचारलेत, मी किती चर्चांमध्ये सहभागी घेतला आहे, मी कशा पद्धतीने विषयांची मांडणी केलेली आहे, तर या सगळ्या गोष्टी ऑन रेकॉर्ड आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की अशा पद्धतीचं विधान तीन तीन टर्म ज्यांना शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या जनतेनं निवडून दिलं होतं, कारण मला तीन वेळा पुरस्कार जो मिळाला, मी प्रामाणिकपणे सांगतो, हा पुरस्कार डॉक्टर अमोल कोल्हेचा नाही, हा शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या जनतेचा पुरस्कार आहे. माझ्या प्रत्येक पुरस्कारानंतरचं स्टेटमेंट पब्लिक डोमेनमध्ये, आणि अशा पद्धतीने जर कोणी विधान करत असेल तर मला वाटतं तो त्या पुरस्काराचा नाही तर शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या जनतेचा अवमान आहे, कारण त्यांचे प्रश्न मांडले, त्यांचा लोकप्रतिनिधी बोलतोय.
दादा असं म्हणतायत की ही निवडणूक जी आहे ती गावकी आणि भावकीवरती आणून ठेवली आहे. ज्यांनी गावकी आणि भावकीवरती ही निवडणूक आणली आहे त्यांना मी बघून घेतो. दादांनी थेट आज दमच दिला.
मला असं वाटतं की गावकी आणि भावकीचं आणि दादांच्या दोन याच्यामध्ये कॉन्ट्राडिक्शन आहे स्टेटमेंट्समध्ये. मग एकीकडे तुम्ही जनसंपर्क म्हणता, लोकांच्या संपर्कात किती आहे हे म्हणता, आणि दुसरीकडे हे गावकी भावकीचं नाही असं म्हणता. ही दोन विधानं परस्पर विरोधी आहेत. मग हेच जर असेल तर कदाचित दादा या गोष्टी विसरले असतील की जेव्हा जेव्हा अवकाळीचा फटका बसला तेव्हा तेव्हा दादांबरोबर या संपूर्ण दौऱ्यामध्ये कोण होतं निसर्ग चक्रीवादळ? तुमच्या पब्लिक डोमेनमध्ये, तुमच्या रेकॉर्डवर आहेत सगळ्या या गोष्टी. कोरोनाच्या काळामध्ये ज्या सगळ्या बैठका व्हायच्या या सगळ्या बैठकांना दादांच्या उजव्या बाजूला कोण बसलेलं असायचं तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे. बरं, हे सगळं होत असताना कोविडच्या काळामध्ये मी दादांचं मनापासून आभार मानेन की त्यांनी आवर्जून सांगितलं की ही निवडणूक देशाचं धोरण ठरवण्यासाठी लोकसभेच्या दृष्टीने, लोकसभेचं काम हे देशाचं धोरण ठरवणं. मग फॅबिफ्लू नावाची गोळी जी एकशे पाच रुपयाला आली तिचं चाळीस रुपयांनी किंमत कमी करणारा खासदार मी आहे, तर दादांनी शाबासकी दिली पाहिजे. कारण जी गोळी एकशे पाच रुपयाला आली ती चाळीस रुपयाला आली. जेव्हा केंद्र सरकारचं कोविडच्या लसीच्या बाबतीमध्ये धोरण ठरलं नव्हतं तेव्हा सिरम इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून पाच लाख नागरिकांचं लसीकरण करणारा मतदारसंघ शिरूर लोकसभा मतदारसंघ आहे. इतकंच नाही तर जेवढे डॉक्टर्स आहेत, डी सी एच सी असतील, कोविड सेंटर होती, डी सी एच सी होती आणि डी एच सी होती, यातल्या किती डी डी सी एच सीला हे एम डी मेडिसिन डॉक्टर प्रत्येक वेळी उपलब्ध होते. ऑपरेशनल जे डॉक्टर होते, जे ऑन फील्ड डॉक्टर्स होते, हे खूप जास्त B H M S, B M S doctors होते. यांच्यासाठी व्हेंटिलेटर मॅनेजमेंटपासून ते स्टँडर्ड ट्रीटमेंट गाईडलाईन्स कशा पद्धतीने अंमलात आणायच्या या सगळ्याच्या ऑनलाईन सेमिनार्स कोणी अटेंड करायला लावले, कोणी कंडक्ट केले, याची जर सगळी माहिती घेतली तर मला वाटतं कोरोना काळातल्या एकूण कामाबद्दल मी नक्कीच मला वाटतं पॉलिसी मेकिंगच्या दृष्टीने ही शाबासकी असली पाहिजे.
पोलिस एक तर तुम्ही अं, ठामपणे सांगताय की तुम्हाला संधी दिली ती पवार साहेबांनी संधी दिली आणि एकीकडे दादा सांगतायत की नाही, अं, अमोल कोल्हेंना मी शोधून काढलं आणि मीच त्यांना पुढे आणलं, नेमकं काय?
याला जोडून दादा असे म्हणाले की मुंबईच्या घरी मी तुम्हाला त्यांनी बोलवून घेतलं, तुम्हाला उद्धव ठाकरेंचे फोन येत होते, तुमचा फोन देखील दादांनी काढून घेतला आणि दादांनी तुम्हाला उमेदवारी दिली.
यामध्ये मग दादांनी हे सांगावं मी दिल्लीला कशाला गेलो होतो. आणि मी प्रामाणिकपणे जेव्हा सांगतो ही पवार साहेबांनी ही दिलेली उमेदवारी शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये माझ्या मायबाप जनतेनं पवार साहेबांचा उमेदवार म्हणून मला आशीर्वाद दिला आहे. आजही आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं आमच्या एकूण एकूणच सगळ्या पुणे जिल्ह्यासाठी असणारं, महाराष्ट्रासाठी असणारं योगदान हे प्रत्येक जण जाणतोय. आणि जर असं असेल तर मग आत्ताची परिस्थिती वाईट आहे. त्यावेळी त्यावेळीची परिस्थिती बघा दोन हजार एकोणीसला जेव्हा पवार साहेब पाठीशी होते तेव्हा जर आपण हे विधान काही काळासाठी खरं मानलं तर त्यावेळी दादांमध्ये एवढी ही ताकद होती की ते बोलवून उमेदवारी देऊ शकत होते. आत्ता मात्र त्याच दादांना दिल्लीच्या वाऱ्या कराव्या लागतात, नागदुऱ्या काढाव्या लागतात.
हा फरक आहे ना तुमच्यासमोर. त्यांनी सांगितलं.
परत प्रश्न पुन्हा तिथे जातो की संधी दिली.
पवार साहेबांनी संधी दिली, मी मान्यच करतो ना. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी संधी दिली आणि
आढळराव पाटील ऍडजस्टमेंटल उमेदवार आहेत असं म्हणता येईल.
शंभर टक्के, कारण या पद्धतीनं फर्स्ट चॉईस असा काही एक प्रकार असतो आणि दुसरा प्रकार असतो आता नाईलाज असतो. तर ज्या पद्धतीनं तुम्ही गेल्या अडीच तीन महिन्यांमधली या सगळ्या घडामोडी बघताय, तर सर्वसामान्य जनतेमध्ये ही भावना आहे की नाईलाजास्तव आता ही उमेदवारी समोर आली आहे, अशी सर्वसामान्य जनतेची भावना आहे. आणि मी पुन्हा एकदा दादांचा आभार मानेन की दादांनी सर्वसामान्य जनतेला आज एक आवाहन केलं की पंधरा वर्षांचा परफॉर्मन्स बघा आणि पाच वर्षांचा परफॉर्मन्स बघा. त्यामुळे दोन हजार चार ते दोन हजार एकोणीस शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आपली माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, एक आलेला मोठा प्रोजेक्ट दाखवा. दोन हजार चार ते दोन हजार एकोणीस एक मोठा प्रोजेक्ट हा शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आला आहे का याची आपण तपासणी करा. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसमध्ये दोन वर्षामधली कोविडच्या काळात गेल्यानंतर सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीस्थळाचा जो विकास असेल, त्यानंतर इंद्रायणी मेडिसिटीसारखी संकल्पना असेल, नॅशनल हायवेच्या माध्यमातून तब्बल साडे एकोणीस हजार कोटी रुपयांचे प्रकल्प ज्याच्या निविदा आत्ता ऑन आहेत, म्हणजे आचारसंहिता असल्यामुळे केवळ ते काम सुरू होत नाहीत, हे मोठे प्रकल्प आहेत. चाकणमधलं ई एस I एसचं हॉस्पिटल असेल, राष्ट्रीय वनौषधी संशोधन केंद्रासारखा प्रकल्प असेल, पुणे नाशिक रेल्वेच्या प्रकल्पाला मिळालेली गती असेल, या सगळ्या गोष्टी तुमच्या समोर आहेत. त्यामुळे पंधरा वर्ष आणि पाच वर्ष ही तुलना जरूर केली जावी असं मला वाटतं.